पागलबाबा नगर येथील रहिवासी फिर्यादी खुर्शीद रहीम शेख यांनी 8 मे रोजी रामनगर पोलिसात तक्रार दिली की 4 मे रोजी नातेवाईक यांचे लग्न कार्यक्रमाला गेले गेले व लग्न कार्यक्रम आटपून परत आले असता फिर्यादीला अंगणात ठेवलेली पॅशन प्रो क्रमांक MH 34 B 9365 दुचाकी दिसून आली नाही. तसेच घराचा मागील दरवाजा लॉक तुटलेल्या अवस्थेत होता. घराची पाहणी केली असता तीन लोखंडी अलमारीतून सोने चांदीचे दागिने अनोळखी इसमाने चोरून नेल्याचे निदर्शनात आल्याने फिर्यादीने दिलेल्या रिपोर्टवरून रामनगर पोलिसांनी गुन्हा नोंद करीत तपासात घेतला. सदर गुन्ह्याचे तपासादरम्यान मुखबीरकडून माहिती मिळाली की एक इसम जुनोना चौक परिसरात पॅशन प्रो क्रमांक MH 34 B 9365 दुचाकी विक्रीकरिता ग्राहक शोधत आहे. या माहितीवरून रामनगर गुन्हे शोध पथकाने सापळा रचून दुचाकीसह निखिल मेकलवार, राहणार बल्लारशाह इस्माला ताब्यात घेतले. त्याला जुनोना चौक येण्याचे कारण विचारले असता उडवाउडवीचे उत्तर दिल्याने त्याला अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केल्याने त्याने एका विधी संघर्ष बालकासोबत चोरी केल्याचे सांगितले. नमूद आरोपीला अटक करून वेगवेगळ्या ठिकाणावरून चोरी केलेल्या आठ दुचाकी व सोने चांदीचे दागिने असे 2,96,600 रुपयाचे मुद्देमाल हस्तगत करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक चंद्रपूर, अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुनील गाडे, पोलीस निरीक्षक यशवंत कदम तसेच गुन्हे शोध पथक रामनगरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक देवाजी नरोटे, पोलीस उपनिरीक्षक मधुकर सामलवार सह गुन्हे शोध पथकाने कारवाई केली.